जरांगे पाटील नाही का आपले उपोषणाला बसलेले, त्यांना उचलण्यासाठी पाच हजार पोलीस आले, जमा झाले तिथं.
हां. बर, आंतरवलीला.
हा, आंतरवालीच्या भा अवतीभोवती. तर आता काय झालं, इथून ग्रामीण भागातून सगळ्या गाड्या निघल्या, दांडके फिंडके घेऊन टोटली.
बर.
हा, तर पाच सहा हजार पब्लिक आपली मध्ये ऑलरेडी गावात.
बर.
आणि आता हे बाहेरून पब्लिक परत चालली. आता हे आमचं तिकडे तयारी चालली ना हे गाडी लागली.
मला आता आमच्या मेहुण्याचा फोन आला होता, त्याने आर्मी बोलवली म्हणून.
हा हा, आर्मी आर्मीच बोलली.
हो हो.
हम्म.
तो म्हणला आठ काही आठ दहा हजार लोक आहेत आंतरवलीमध्ये आपली, पण त्यांनी लाईट पण घालवली, तिथलं नेट पण बंद केलं, मीडिया पण हलवला हलवला तिथला.
हा हा हा, नाही नाही, त्यांनी ते नेटवर्क जाम केलं. नाही बघ, लाईट बंद केली गावात.
मीडिया मीडिया आहे का गेला तिथला?
मीडिया आहे ना तिथंच.
पण मीडियाला त्यांनी बऱ्यापैकी बंद.
त्यांनी काय केलं ते फक्त ते जामर नसते का ते काय म्हणतात त्याला, नेटचं, ते सगळं बंद केलं, ते नेट बंद केलं.
हां, त्यामुळं बाहेर बर होय.
हा.
बर बर बर.
हम्म, नेट हे काय आमची तयारी तिकडे चालली ना. <laughs> आणि आता सकाळी जाऊन आलोय मी तिथून त्यांच्या.
ओके ओके, चालतं, ठीक आहे. ते मला माहिती मिळाली म्हणून मला विचारावं तुम्हाला काय आहे ते प्रकार.
हा हा, नाही नाही, आता सकाळीच गेलतो मी त्यांच्याकडे गेलो, त्यांच्याकडे भेट घेतली, पुन्हा ते त्यांच्या वडिलाकडे गेलो मी घरी.
हां. बर
आणि इथं आलो सध्या. हा, आता माहीत झालं मला काय असं व्हायला लागलं, म्हणजे पोरं सगळे निघले तिकडं सगळे.
बरं बरं, ठीक आहे. ह्या काळजात आहे गावाकडे
जवळ पाच सात हजार लोक आहेत आपले मध्ये बी, आणि हा बाहेरून जवळपास वीस पंचवीस हजार जमा होते.
आहेत ना? उचलून न्यायचे नाही ना?
त्यांची ती तयारी ना मग.
हो ना, पण ते लय इतकं लोक पुढं काय डेअरिंग करत मला कळलं ना.
त्या सरपंचाला फोन केला मी, त्यांना म्हणलं काय करा, जेसीबीनी सगळीकडून खड्डे खांदून टाका म्हणलं बिनधास्त तुम्ही.
रस्ते बंद करून टाका म्हणा सगळे.
हा, म्हणलं ना त्यांना मी ते सांगतोय की जेसीबीनी खड्डे पूर्ण असे खड्डे खांदा की म्हणलं इकडे तिकडे उडी हाणता येऊन आपल्या राहू द्या म्हणलं माणसामध्ये, मरू द्या उपाशी, काय फरक पडत नाही आपल्याला एक दोन दिवस.
हम्म. उपाशी मरत नाही, बाहेर पोच करता येत आहे.
हा ना, मग ते काही होईल म्हणलं, काही बी करता येईल आपल्याला, पण ते खड्डे खांदा म्हणलं.
हां हां हां.
सरपंचाला आताच बोलतो होतो ना मग मी ते.
बर.
हा, बघू आता काय काय होते.
नाही, बघू आता बघू.
पण ते पण ते एवढं सोपं नाही त्याला उचलणं. तिथं मग लय लय मोठे माणसं मरते, त्यांचे मरते ना आपले मरते.
नाही तो त्यांना वाटतंय बाहेरचा संपर्क तोडला बाहेर कळणार नाही, बाहेर कळ लगेच कळत आहे.
हा, लगेच कळलं ते सगळीकडेच मेसेज गेले तर.
बीडच्या टोल नाक्यापाशी बी बी एस एफच्या गाड्या आहे, बॉर्डर सिक्युरिटी फोर्स.
हां. अं, कुठं बीडच्या टोल नाक्याजवळ आहे का?
हा, इकडे पाचोडकर पण कॉलिंग बंद,
पाचोडकडे, त्या पाचोडकडे तर निघालेल्या मी बघितलेलं आहे. संभाजीनगरहून सहा गाड्या आहेत त्या.
कॉलिंग बंद होणार आहे इकडून जालन्याकडून पण सहा आलं.
जालन्याकडून पण सहा आल्या का?
हा,
बरं बरं.
आम्हाला काही करता येणार नाही बरं का आता.
तुमचं ऐका, तुमचं नेट जरी बंद पडलं तरी बी होईन त्याच्याहून हे करा.
हा
काय प्रत्येकाला आता प्रत्येक जण येण्याच्या तयारीत आहे, फक्त तयारीत राहा.
हा. अरे नाही, मी म्हणतोय काय, कॉलिंग बंद होणार, आम्हाला काहीच करता येणार नाही. कॉलिंग बंद, नेट बंद.
कॉलिंग जरी बंद झाली,
हा, फक्त दहा वीस हजार डबडं खिचत राहणार आपण.
डबड द्या, रेकॉर्डिंग करून ठेवा पोलिसांच्या. उद्या हे आपले प्रूफ तयार करतेत ना, यांचे प्रूफ तयार करून ठेवा, हे काय करतेत ती.
हा, रे रेकॉर्डिंग शूटिंग चालू कर.
हा, सगळ्यांनी प्रत्येकाने मोबाईल मध्ये आपापले शूटिंग चालू करून ठेवा, नेण्याचा प्रयत्न जरी झाला तरी बी.
फोन आपले कितीचे राहू द्या, नाही त्यांनी नेटवर्क बंद जरी केलं तर आपल्या हातात आहे.
नाही नाही, मी मी अंतर इथं वडीच्या वडीच्या रोडला थांबणार.
हा. मधी मधी गाड्या घुसल्या की तिथून एक व्हिडिओ मारायचा.
तिथं गाड्या किती जातील काय.
की व्हिडिओ आपण नंतर नेट आल्यानंतर बी हे करू शकतो यांना मीडियावरती.
हा हा ना हा ना. हा, ओके ओके ओके.
हा हा.
हा, ते मेसेज टाक रे तेवढा, कॉलिंग पण बंद होणार आहे.
सगळी सगळ्याला टाकला मेसेज, मी पुन्हा परत मेसेज टाकतोय ग्रुपवरती बी सगळ्या.
हा, या- या- यांना काही करता येणार नाही, कॉल करता येणार नाही, एस एम एस करता.
हो. होय होय, तुम्ही फक्त तुम्ही फक्त हे राहा. आम्ही बी निघतो इकून.
हा.
हो.